आज मुखेड इथल्या शासकीय विश्रामगृह गृहावर वंचित बहुजन आघाडीची आगामी विधानसभा लोक विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टिकोनातून एक अत्यंत महत्त्वाची बैठक आमचे नांदेड दक्षिणचे सर्व जबाबदार पदाधिकारी, आमचे राज्याचे सदस्य अविनाश भोसीकरजी, जिल्हाध्यक्ष शिवाभाऊ, आमचे युवा आघाडीचे महाराष्ट्र सदस्य अविना आमचे बनसोडेजी, त्यासोबत आमचे इथले अध्यक्ष श्रीरामेजी आणि आमचे ॲडव्होकेट भद्रेजी, भारदेजी, अशा आमच्या सगळ्या जबाबदार आमचे श्यामभाऊ कांबळे, सगळ्या महत्त्वाच्या जबाबदार पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक झालेली आहे. आणि मुखेड हा तसा पाहायला गेला तर हा वंचित बहुजन समाजाचा प्रचंड मोठी लोकसंख्या असणारा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातली हजारो लाखो जनता ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर प्रेम करणारी जनता आहे. या मतदारसंघामध्ये जेव्हा खुद्द बाळासाहेब आंबेडकर नांदेड लोकसभेची निवडणूक लढले तेव्हा मुखेडमधून बाळासाहेब आंबेडकरांना प्रचंड चांगलं मतदान त्या काळामध्ये झालेलं होतं. याचा स्पष्ट अर्थ आहे की या मतदारसंघामध्ये बाळासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारा प्रचंड मोठा मतदार आहे, तो सर्व समाजामध्ये आहे. आणि त्याची एक तयारी म्हणून आम्ही या मतदारसंघामध्ये जी चाचपणी करत आहोत, इथं वंचित बहुजन आघाडीचा स्वतःचा बेस वोट फार मजबूत आहे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीनं S C S T O B C ही जी आरक्षणधारक जो वर्ग आहे त्यांची एक सशक्त आघाडी म्हणून आम्ही येणारी विधानसभा निवडणूक महाराष्ट्रामध्ये लढत आहोत. त्याचा एक भाग म्हणून आज मुखेडमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीला आपण पाहिलं असेल शेकडो कार्यकर्ते गावाखेड्यामधून शहरामधून या ठिकाणी उपस्थित होते. आज या तालुक्यातल्या जवळपास शंभर सव्वाशे गावामध्ये आमचं पक्षाचं स्वतःचं खूप चांगलं नेटवर्क आहे, मतदार आहे, कार्यकर्त्यांची मोठी फौज आहे. आगामी काळामध्ये जशी आमची इथली एक यंत्रणा आमची तयारी पूर्ण होईल, आमचा प्रयत्न असणार आहे पक्षाचे नेते स्वतः बाळासाहेब आंबेडकर हे मुखेडमध्ये येतील आणि मुखेडमधलं वंचितांचं बहुजनांचं एक मोठं राजकारण बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी उभं होईल. आगामी काळातल्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून आमच्याकडे आणि अनेक मातब्बरांनी वंचित बहुजन आघाडीला संपर्क साधलेला आहे. आमच्या पक्षाकडून तिकिटासाठी अनेक लोक इच्छुक आहेत, पण तरीही प्राथमिकतेनं आम्ही या ठिकाणी चाचपणी करत आहोत. आणि जे महाविकास आघाडी असेल आणि महायुती असेल, काँग्रेस आणि भाजप या दोघांनाही हरवणारा आणि या दोघांनाही राजकारणामध्ये चारीमुंड्या चित करणारा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार असेल आणि मुखेडमधून महाराष्ट्राला धक्कादायक असं पहिलं चित्र आपण पाहायला मिळेल. वंचित बहुजन आघाडीचा झेंडा मुखेडच्या विधानसभेमध्ये सुद्धा फडकेल हा विश्वास आम्हाला कार्यकर्त्यांसोबत बोलल्यानंतर लक्षात आलेला आहे.
ही एक प्राथमिक माहिती मीडियाच्या माध्यमातून आम्ही आपल्याला देत आहोत. मी या मतदारसंघातल्या S C, S T, O B C, N T, D N T, S N T, V J N T, N T one two three या सगळ्याच आरक्षणधारक वर्गाला माझी विनंती असणार आहे की आपलं आरक्षण वाचवायचं असेल तर बाळासाहेब आंबेडकर सोडून, वंचित बहुजन आघाडी सोडून कोणताही पर्याय नाही. मी मीडिया बंधूंना एवढीच विनंती करेल की आमच्या वतीने एक महत्त्वाची बाब आपण लक्षात आणून द्या. ती बाब असते, राजकारणामध्ये एक संकल्पना आहे W H I P, whip. Whip हा राजकारणामधली एक प्रचंड मोठी शक्ती आहे, ज्याचा अंदाजा आमच्या ओबीसी बांधवांना नाही आहे, ज्याचा अंदाजा आमच्या शेड्यूल कास्टमधल्या लोकांना नाही आहे. त्यांना असं वाटतं की माझ्या जातीचा आमदार जिंकला म्हणजे सगळं काही चांगलं होईल. तर या भ्रमातून तुम्ही बाहेर पडा. व्हीप म्हणजे त्या पक्षाचा अधिकृत आदेश. One line whip, two line whip, three line whip असे तीन प्रकारचे व्हीप असतात. त्यामधला सर्वात घातक व्हीप असतो three line whip. Three line व्हीपचा अर्थ असा असतो की त्या आमदाराने स्वतःची इच्छा, स्वतःचा समाज, स्वतःचा मतदारसंघ, स्वतःचा मतदार या सगळ्यांना चुलीत घालायचं आणि पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष जो आदेश देईल तोच आदेश पाळायचा. म्हणून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीची इच्छा आहे, हीच भारतीय जनता पार्टीची इच्छा आहे, हीच काँग्रेस पार्टीची इच्छा आहे आणि हीच शिवसेनेची इच्छा आहे. म्हणून ही सगळी लोकं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार आहेत, म्हणूनच ते उघडपणे काही बोलायला तयार नाहीत. त्यामुळं उद्या विधानसभेमध्ये जेव्हा मतदान घेतलं जाईल तर या पक्षांचे व्हीप हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या असेच निघतील. फक्त वंचित बहुजन आघाडीचाच व्हीप हा याच्या विरोधामध्ये निघेल आणि वंचित बहुजन आघाडी ओबीसीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या विरोधामध्ये आहे, पण मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याच्या आम्ही पक्षधर आहोत. या पन्नास टक्क्याच्या व्यतिरिक्त साठ, सत्तर, ऐंशी टक्के करा आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या, ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका असणार आहे. आणि त्याचा अधिकृत व्हीप फक्त वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकरच काढू शकतात. भाजपाकडून आपला आमदार निवडून गेला, काँग्रेसकडून आपला आमदार निवडून गेला तर तो त्या पक्षाच्या व्हीपचा गुलाम असतो, तो व्हीप वगळून काम करू शकत नाही. जो आमदार व्हीप डावलतो त्याची आमदारकी रद्द होत असते, त्याला आमदार म्हणून राहता येत नसतं. हे ओबीसी बांधवांनी कृपा करून लक्षात ठेवा. हीच गोष्ट अनुसूचित जातीसाठी मी बोलेल की अनुसूचित जातीमधलं वर्गीकरण करून अनुसूचित जनता पार्टीने केलेला आहे, म्हणून त्यांचा जर कोणी चुकून आमदार निवडून गेला तर हे आरक्षण संपवणार, याला विरोध करणारा एकमेव नेता आणि पक्ष वंचित बहुजन आघाडी आहे. त्यामुळं आपला आमदार याच्या सोबत वंचित बहुजन आघाडीचा आमदार हीच समीकरण आपलं आरक्षण वाचवू शकतं. याचं भान मुखेड मतदारसंघातल्या नागरिकांनी ठेवावं, कारण इथं जे आत्ताचे आमचे आमदार आहेत ते भले आमचे ओबीसी मधले आमदार आहेत, पण ते भारतीय जनता पार्टीच्या व्हीपचे बांधील आहेत. त्यामुळं आमचे तुषार राठोडजी जरी इथं काही लोक म्हणत असतील ते आमचे आहेत, पण ते आमचे नाही आहेत, ते भारतीय जनता पार्टीच्या धोरणाचे बांधील आहेत. भारतीय जनता पार्टीचं धोरण हे ओबीसीचं मरण आहे, एवढी खबरदारी मुखेडमधल्या जनतेने घ्यावी अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
ओके.